अंगणवाडी कर्मचारी पाहिजे पूर्ण. बसा खाली, काही बस खाली, बलून खाली बस. सर्वांना उभं आलं तिथं बसा खाली, रस्त्यावर बसायचं आहे, बसा खाली त्यांना बस. हे बघा, मागच्या सोळा दिवसापासून या ठिकाणी आपल्यासोबत काम करणार आणि सरकारला यांची दया माया कुठे असंघटित कामगारांच्या वतीनं त्यांना आव्हान आहे, जर तुम्ही आम्हाला धमकी वजा दिला तर हा पुढचं आंदोलन तुमच्या दारात असेल. हे सीओ साहेब आणि डीएचओ म्हणून सभ्यतेने नोटीस, सभ्यतेने पत्र या ठिकाणच्या न्याय व्यवस्थेसाठी म्हणून या ठिकाणी.
आम्ही आज थाळीनाद आंदोलन यासाठी केलेलं आहे की मागील आम्ही सोळा दिवसापासून इथे आंदोलनाकरिता बसलेला आहे, पण शासन कुठल्याही प्रकारची दखल घेऊन नाही राहिलेलं आहे आणि म्हणून शासनाचा म्हणून आम्ही शासनाचा निषेध म्हणून आज इथे पूर्ण संपूर्ण Maharashtra मध्ये थाळीनाद आंदोलन केलेलं आहे आणि म्हणून त्याचाच एक भाग म्हणून आम्ही वर्धा जिल्ह्यामध्ये आंदोलन केलेलं आहे. आता शासनाने एक असा म्हणजे पत्र काढलेलं आहे की आम्ही अत्यावश्यक सेवेमध्ये मोडल्या जातो आरोग्य विभाग, त्याच्यामुळे आम्ही तात्काळ कामावर रुजू व्हावं, नाहीतर एकोणीसशे अडुसष्टच्या कायद्यानुसार कलम एकावन्न आणि छप्पन नुसार आम्हाला त्याच्यामध्ये जे काय सेवा असते ती आमची त्यांनी म्हणजे ग्राह्य धरलेली आहे. तर मग जर ग्राह्य धरलेली आहे तर जसं परमनंट कर्मचाऱ्यांना बदली धोरण लागू आहे, धुलाई भत्ता आहे, बाकीचे इतर महागाई भत्ता आहे आणि जे आरोग्य भत्ते आहे, सगळे जे त्यांना लागू आहे, तर मग त्यांनी आम्हाला पण लागू करायला पाहिजे ना. मग आम्हाला का तात्काळ ठेवताय? जर आम्हाला हे असं तात्काळ ठेवत असेल तर आम्ही हे कधीही मान्य करून घेणार नाही शासनाचं. आणि त्या शासना त्या पत्राच्या अनुषंगाने काल आम्हाला वर्ध्याच्या शिवसरांनी एक पत्र काढलेलं आहे की तुम्ही तात्काळ कर्तव्यावर रुजू व्हा, जर तुम्ही रुजू झाले नाही तर आम्ही तुम्हाला प्रत्येकाच्या नावाने नोटीस देऊ आणि कार्य कामावरून कमी करू. म्हणून आम्हाला आमची शासनाला अशी कळकळीची विनंती आहे की आमची मागणी लवकरात लवकर त्यांनी मागणी करावी, नाहीतर आम्ही आमरण उपोषण करायला तयार आहे.